दर्शक हो, नमस्कार. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. आमचं चॅनल आपलं कसं वाटतं प्रतिक्रिया द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मंगळवेढा नगर परिषदेची निवडणूक होती आहे. उद्या शनिवारी 20 डिसेंबर रोजी मतदान आहे. या निवडणुकीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात चुरस निर्माण झाली आहे. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात दोन नगर परिषद आहेत. यामध्ये एक पंढरपूरची आणि दुसरी मंगळवेढ्याची. मंगळवेढ्याची नगर परिषद ही पंढरपूरच्या तुलनेने लहान आहे, मात्र अत्यंत चुरशीची निवडणूक तिथं होती आहे. पंढरपूरची निवडणूक ही 2 डिसेंबरलाच पार पडलेली आहे आणि आता मंगळवेढ्याचं जे मतदान आहे ते उद्या होत आहे. आणि इथं सुद्धा ज्या पद्धतीनं पंढरपूरमध्ये तीर्थक्षेत्र विकास आघाडीने भाजपसमोर आव्हान ठेवलं होतं, तसंच आव्हान मंगळवेढ्यामध्ये तीर्थक्षेत्र विकास आघाडीने ठेवलेलं आहे. म्हणजे भगीरथ भालके, बबनराव आवताडे, प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे हे सगळे एका बाजूला आहेत आणि दुसऱ्या बाजूला आमदार समाधान आवताडे हे भाजपचा तिथं किल्ला लढवत आहेत. मोठ्या प्रमाणात चुरशीची निवडणूक तिथं होती आहे. बबनराव आवताडे यांच्या पत्नी सुनंदा आवताडे ह्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत तिथल्या. पंढरपूरप्रमाणे ती नगर परिषद सुद्धा महिला, सर्वसाधारण महिला यांच्याकरता ती आरक्षित आहे नगराध्यक्षपद. आणि भाजपनं तिथं सुप्रिया जगताप यांना उमेदवारी दिलेली आहे. मोठ्या प्रमाणात प्रचार झाला. सुरुवातीला माजी आमदार प्रशांत परिचारक हे सुद्धा समाधान आवताडे यांच्या समवेत मंगळवेढ्यामध्ये प्रचाराला दिसले, मात्र नंतरच्या काळात फारसे त्यांचे दौरे मंगळवेढ्यामध्ये झाले नाहीत असं दिसतंय एकंदरीत माध्यमांच्या सगळ्या रिपोर्ट्सवरनं तरी. आणि भाजपा तिथं फार कॉन्फिडन्स आहे की ते विजयी होतील. मात्र भगीरथ भालके, डॉक्टर प्रणिता भालके यांनी मंगळवेढ्यामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात जोर लावलेला आहे. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात अजूनही भालकेंची क्रेज आहे. हे दोन्ही विधानसभा निवडणुकीच्या निकालावरून दिसून आलेले आहे. भगीरथ भालके यांची मतं वाढलेली आहेत 2024च्या विधानसभा निवडणुकीत. आता नगर परिषद निवडणूक या निमित्तानं त्यांची तीर्थक्षेत्र विकास आघाडी आणि रिक्षा हे चिन्ह सध्या मंगळवेढ्यामध्ये सुसाट आहे. आता इथला निकाल काय लागणार आहे हे 21 तारखेला लक्षात येईल, कारण आता उद्या मतदान होणार आहे आणि चुरशीचं मतदान होईल. इथलं मतदान हे कमी आहे, त्याच्यामुळं जास्तीत जास्त मतदान घडवून आणण्यावर तीर्थक्षेत्र विकास आघाडी आणि भारतीय जनता पक्ष यांचा तिथं प्रयत्न असणार. आमदार समाधान आवताडे यांच्याकरता ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची, कारण मंगळवेढा हा त्यांचा भाग आहे आणि या नगर परिषदेवर भाजपचा झेंडा रोवायचा आहे त्यांना, त्याकरता म्हणून प्रयत्न चालू आहेत. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सुरुवातीला प्रचाराचा नारळ फोडून दिला आणि त्याच्यानंतर आवताडे समर्थक, भाजपचे तिथले सगळे पदाधिकारी, याचबरोबर जगताप गटाचे सगळे लोक हे तिथं कामाला लागले आणि भाजपनं सुद्धा मोठ्या प्रमाणात तिथं प्रचार केलेला आहे. आणि आता तीर्थक्षेत्र विकास आघाडी सुद्धा तिथं विजयाकरता म्हणून त्यांनी कंबर कसलेली आहे आणि त्यांच्याही प्रचार फेऱ्यांना, दौऱ्यांना, सभांना फार मोठा प्रतिसाद लाभलेला आहे. त्यामुळे पंढरपूरप्रमाणे तीर्थक्षेत्र विकास आघाडीने भाजपसमोर मंगळवेढ्यात सुद्धा आव्हान उभं केलेलं आहे. पंढरपूरमध्ये आवताडे परिचारक हे एकत्र येऊन प्रचार करत होते, त्याच पद्धतीने त्यांनी मंगळवेढ्यातही यंत्रणा राबवलेली आहे. मुळात तिथं जे थोडीशी राजकीय जो पेच आहे तो असा आहे की मंगळवेढा तालुक्याच्या राजकारणामध्ये परिचारक हे प्रशांत परिचारक, माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या समर्थकांची समविचारी आघाडी तिथं आहे आणि दामाजी कारखान्याच्या निवडणुकीमध्ये ह्या समविचारी आघाडीने आमदार समाधान आवताडे यांना विरोध केला होता आणि ह्या समविचारी आघाडीचे एक घटक आहेत ते म्हणजे भगीरथ भालके. त्यामुळे मंगळवेढ्यामध्ये परिचारक आणि आवताडे यांची मैत्री दिसते आणि पंढरपूरमध्ये राजकीय संघर्ष आहे. त्यामुळं नगर परिषद निवडणुकीच्या निमित्ताने सुद्धा सुरुवातीला या समविचारी आघाडीची त्यांची भूमिका काय असणार आहे यावर खूप चर्चा झाली. मात्र नंतर ही समविचारी आघाडी शांत झालेली आहे. म्हणजे ती आता आवताडेंच्या समोर त्यांचं काही आव्हान दिसत नाही असं तर वाटतंय सध्या. तर आता नगर परिषद जेव्हा निकाल लागेल त्यानंतर लक्षात येईल. राजकीय संघर्षामध्ये भाजपच्या अंतर्गत राजकीय संघर्षामध्ये म्हणजे आवताडे आणि परिचारकांच्यामध्ये विधानसभेला परिचारकांना सुद्धा उमेदवारी हवी असायची, मात्र भाजपनं 21 आणि 24 दोन्ही वेळा आवताडे यांच्यावर विश्वास दाखवला आणि परिचारकांना त्यांच्या पाठीशी उभं केलं. त्यामुळे मंगळवेढ्यामध्ये परिचारकांनी आपली ताकद वाढवताना थोडी आपली उपद्रव क्षमता दाखवण्याकरता म्हणून सुद्धा ही समविचारी आघाडी तयार केली होती आणि ती दामाजी कारखान्याच्या निवडणुकीमध्ये यशस्वी झाली. आवताडे यांचा त्या दामाजी कारखान्याच्या निवडणुकीत पराभव झाला होता. तेव्हापासून समविचारी आघाडी विरुद्ध आवताडे असा संघर्ष मंगळवेढ्यामध्ये पाहायला मिळाला. मात्र या निवडणुकीच्या निमित्ताने आता नगर परिषद निवडणुकीच्या निमित्ताने आवताडे हे परिचारकांच्या मदतीला पंढरपूरमध्ये धावून आले ते नगर परिषद निवडणुकीला. त्याच पद्धतीने सुरुवातीला परिचारकांनी सुद्धा आवताडे यांच्याबरोबर काही सभा, काही बैठका, कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा याला हजेरी लावलेली आहे. आता परिचारक समर्थक तिथं काय करतायत हे या निवडणुकीच्या निकालानंतर स्पष्ट होणार आहे. मात्र ही निवडणूक जी आहे मंगळवेढ्याची ती अनेक अर्थांनी महत्त्वाची ठरणार आहे. ते म्हणजे पुन्हा भालके गट प्रबळ होणार का, कारण तिथं जर विजय सुनंदा आवताडे यांचा झाला, म्हणजे बबनराव आवताडे यांचा जर विजय झाला तर तिथं समाधान आवताडे यांच्यासमोर एक मोठं आव्हान असणार आहे. आणि येणाऱ्या विधानसभेची जी निवडणूक असेल तर पूर्वीच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नंतर ग्रामपंचायतीच्या निवडणुका, परत दामाजी कारखाना, या सगळ्या करता म्हणून हे पुढची हे लिटमस टेस्ट असणार आहे मंगळवेढा नगर परिषद. मंगळवेढा नगर परिषदेमध्ये ग्रामीण भागातील लोक येऊन खूपशा प्रमाणात राहिलेली आहेत त्या शहरामध्ये, त्यामुळं ती या मंगळवेढा तालुक्याच्या राजकारणाची दिशा ठरवणारी निवडणूक ठरणार आहे. आणि याच्यामध्ये आता आमदार समाधान आवताडे जे दोन वेळा निवडून आलेला आमदार केला त्यांच्या सुद्धा आता जिथं प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. याचबरोबर त्यांची कसब, राजकीय कसब यातून दिसून येणार आहे.
आणि ही निवडणूक कोणत्याही परिस्थितीत जिंकायची असा चंग आवताडे विरोधकांनी बांधलेला आहे. मोठ्या प्रमाणात प्रचार झालेला आहे. माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे असतील, अरुणाताई माळी असतील, याचबरोबर भगीरथ भालके, प्रणिता भालके, बबनराव आवताडे, सिद्धेश्वर आवताडे या सगळ्यांनी प्रचाराची राळ मंगळवेढा शहरामध्ये उडवून दिली होती. त्यांच्या पदयात्रांना, सभांना खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होते. मंगळवेढ्याचा न झालेला विकास फार मोठा कळीचा मुद्दा आहे खरं तर तिथं. आणि तिथल्या शहराचा विकास हा तसा म्हणावा तसा झालेला नाहीये. खरं तर आमदारकी समाधान आवताडे त्यांच्याकडे 2021 पासूनचे जवळपास 4 वर्ष ते आमदार आहेत, परंतु शहराचा विकास म्हणावा तसा झालेला नाहीये. यावर सुद्धा विरोधकांनी फोकस केलेला आहे आणि त्यांनी आपले पुढचे ड्रीम प्रोजेक्ट्स काय असणार आहेत हे या संदर्भात त्यांनी सगळं सांगितलेलं आहे. आता मतदानाची उद्या वेळ आहे आणि त्यानंतर रविवारी याचा निकाल लागणार आहे. त्यामध्ये कोण बाजी मारतंय हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे, कारण ही निवडणूक भाजपकरता अत्यंत प्रतिष्ठेची आहे. त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीत तर तिथं यश मिळवलेलं आहे, परिचारकांची साथ त्यांना मिळते त्या निवडणुकीमध्ये, 2024च्या निवडणुकीमध्ये. मात्र दामाजी कारखान्याच्या निवडणुकीत त्यांना पराभव पत्करावा लागला होता. हे सगळं पाहता आता मंगळवेढ्याच्या राजकारणामध्ये समाधान आवताडे यांना पराभूत करण्याकरता, म्हणजे त्यांच्या कमळाला पराभूत करण्याकरता किंवा आवताडे यांच्या पक्षाला पराभूत करण्याकरता म्हणून विरोधकांनी तिथे कंबर कसलेली आहे तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या माध्यमातून. त्यामध्ये त्यांचे काका बबनराव आवताडे असतील, माजी मंत्री प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे असतील, याचबरोबर भगीरथ भालके असतील, प्रणिताताई भालके असतील, या सगळ्यांनी आवताडे यांच्यासमोर मोठं आव्हान उभं केलेलं आहे. आणि आता आवताडे यांना आपली राजकीय कसब दाखवावी लागणार आहे आणि ही निवडणूक कोणत्याही परिस्थितीत जिंकण्याचा चंग त्यांनी सुद्धा बांधलेला आहे. दोन्ही बाजूनी मोठ्या प्रमाणात प्रचार झालेला आहे. त्यात कोण बाजी मारणार हे येत्या 21 तारखेला लक्षात येईल. नमस्कार.